आम्ही लहान असताना, शाळेत असताना एकदा शाळेत अधिकारी येतात आणि मग अधिकारी आले असे शाळा तपासतात वाटतं. आता अधिकार असं वाटलं गुरुजीला. गुरुजी म्हणतात, आता वर्गात येतात, म्हणतात, हे साहेब आले रे, आता आपली तपासणी करणार आहेत ते. आणि मग सगळ्यांनी साहेबांनी प्रश्न विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं द्या. सगळे हो म्हणतात असं. आता आमच्या गण्याला काही येत नाही. तितक्यात गुरुजींनी त्याला काय म्हणले, गण्या इकडे ये. असं म्हणले. गण्या खुश झाला, आता काहीतरी आपलं वाचलो बा प्रश्नातून असं वाटलं. गण्या जा बरं, साहेब आलेत, जा चहा घेऊन ये म्हणले. असं म्हणलं की गण्या गेलं आणि मग साहेब वर्गात आले, आम्हाला प्रश्न विचारले. आम्हाला वाटलं गण्याचं बरं झालं, गण्या सुटला, चहा आणायला गेला असं वाटलं. आणि मग थोड्या वेळानं मग साहेबांना 10-15 प्रश्न विचारले. साहेब आता जायला निघाले तरी गण्या काही येईना. गुरुजी असं वाट बघायला लागले, गण्या काय येते, गण्या काय येते, गण्या काही येईच ना. मग साहेब असं वाट बघून वाट बघून गेले शाळेच्या बाहेर की गण्या आलं तितक्या. आणि गण्या आल्याबरोबर मग गुरुजींनी विचारले, गण्या आले का, केवढा उशीर लावलायस, आलास का? आलो की म्हणला. आणि चहा, चहा होय, आलो की घेऊन म्हणला. तुम्हीच म्हणले ना चहा घेऊन ये म्हणून.